Eknath Shinde यांना संपवण्यासाठी भाजपसोबतच अजित पवारांची राष्ट्रवादीसुद्धा आता मैदानात उतरली आहे. भगूर नगरपालिकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीने भाजपसोबत ठाकरेंच्या सेनेला सुद्धा सोबत घेतलंय. कारण शिंदेंचे शिलेदार विजय करंजकर यांची 20 वर्षांपासून भगूर नगरपालिकेवर सत्ता आहे. पण आता त्यांना सत्तेवरनं हटवण्यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदार सरोज अहिरे यांनी इथे वेगळाच गेम रचलाय. या ठिकाणी नक्की काय राजकारण शिजतंय या व्हिडिओतनं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. भगूर नगरपालिकेचं नगराध्यक्षपद हे ओबीसी महिला राखीव आहे. शिंदे गटाचेच करंजकर यांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी आमदार सरोज अहिरे यांनी भाजप आणि शिवसेना उबाठा गटाला आपल्यासोबत घेत तीनही पक्षांची मोठ बांधली आहे. सरोज अहिरे यांनी विजय करंजकर यांच्या पत्नी अनिता करंजकर यांच्या विरोधात इथे राष्ट्रवादीच्या प्रेरणा बलकवडे यांना उमेदवारी दिली आहे. प्रेरणा बलकवडे यांना निवडून आणण्यासाठी सरोज यांनी जीवाचं रान केलंय. पहिल्या दिवसापासूनच त्या प्रचारात उतरलेल्या आहेत. भगूर शहराचा विकास मला वॉटर मीटर आणि गटरच्या पलीकडे घेऊन जायचं आहे असं म्हणत त्यांनी विजय करंजकर यांना आव्हान दिलंय. तर प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात त्यांनी शेवटी अजित पवार यांची सभाही आयोजित केली आहे. सरोज अहिरे यांनी करंजकर यांच्या 20 वर्षांच्या सत्तेला आव्हान दिल्याने भगूरचं वातावरण चांगलंच तापलंय. करंजकर आणि सरोज अहिरे यांचे संबंध यामुळे जास्त ताणले गेलेत. एका सभेदरम्यान करंजकर यांनी थेट आमदार सरोज अहिरे यांचा बापच काढला. त्याचंच भांडवल आता अहिरे समर्थकांकडून मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. करंजकर यांच्या भाषणाचा व्हिडिओ अहिरे यांच्या समर्थकांकडून व्हायरल केला जातोय. शिवाय बापाचा नाद नाही करायचा अशा टॅगलाईनही त्याला दिल्या जात आहेत. करंजकर यांच्या भाषणाचा व्हिडिओ व्हायरल करून मतदारांची सहानुभूती मिळवण्यासाठी अहिरे यांच्या समर्थकांकडून प्रयत्न केला जाताना दिसतोय. याशिवाय सोशल मीडियाचा वापर करून गावातील समस्या व्हायरल करून त्या मांडण्यात येत आहेत. पण शिंदेंच्या शिलेदाराला घेरण्या इतक्या सरोज अहिरे आक्रमक का झाल्या, तर याचं उत्तर हे विधानसभेच्या निवडणुकीत लपलंय. विधानसभा निवडणुकीवेळी देवळाली विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सरोज अहिरे यांच्या विरोधात उभा राहिलेल्या माजी तहसीलदार राजश्री अहिरराव यांना शिंदे सेनेने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केल्याने वाद निर्माण झाला होता. प्रचंड आरोप प्रत्यारोप झाले होते. पण यानंतरही सरोज अहिरे या निवडून आल्या होत्या. पण तरीही शिंदे सेनेचा वचपा अहिरे यांना काढायचा होता. त्यामुळे नगर परिषदेच्या निमित्ताने त्यांनी प्रेरणा बलकवडे यांना ताकद दिली आणि त्यांच्या निवडीसाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावली. यामुळे यंदा बलकवडे विरुद्ध करंजकर या पारंपरिक लढतीला महत्त्व प्राप्त झालंय. तुम्हाला काय वाटतं, भगूरमध्ये कोण बाजी मारेल? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.